स्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. ओम स्वाहा. मधु मधु मधु. श्री निवृत्तीनाथ महादेवता मधुस्नानं समर्पयामि. मधुस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. आदयत्तो सूर्यो वजायतः मुखानिन्द्रत्वाग्नि सप्राणाद्वाहुराजायत. श्री निवृत्तीनाथ महादेवता दीपं समर्पयामि. दीपं दर्शय.
असतात, भाऊ असतात. अगदी महोदयांनी पौषवारीची नियोजनाची बैठक घेतली.
त्र्यंबकेश्वर येथे श्री संत निवृत्तीनाथ महाराज पौषवारी यात्रेनिमित्त समाधीस्थळ येथे पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते पहाटे महापूजा करण्यात आली. यावेळी भुसे यांच्या हस्ते अहमदनगर जिल्ह्यातील राहता येथील वारकरी दाम्पत्य मोहन ठाणेकर यांचा सन्मान करण्यात आला.
सभायभ्यंतर शुचि सर्वं शुचि. हातामध्ये पाणी घ्यायचं आणि तीन वेळा प्यायचं. हरि ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. सोडून द्या, खाली सोडून. हात जोड. विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, दोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, उपेंद्राय नमः, जनार्दन हरे नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः.
दामोदराय नमः, प्रद्युम्नाय नमः,
परमस्य परब्रह्म
ऋषी परमात्मा देवता
देवी गायत्री छंदा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पौषवारी यात्रोत्सवात येणाऱ्या वारकऱ्यांना सोयी सुविधा देण्यासाठी संत निवृत्तीनाथ समाधी संस्थानास कायमस्वरूपी निधी उपलब्ध करून देण्याचे जाहीर केले आहे. त्या दृष्टीनं विधिवत महापूजेनंतर पालकमंत्री दादा भुसे यांनी पौषवारीनिमित्त होणाऱ्या यात्रास्थळाची तसेच यात्रेस आलेल्या वारकरी आणि भाविकांना देण्यात येणाऱ्या सोयीसुविधांची पाहणी केली. यावेळी त्यांच्या समवेत समाधान बोडके, तुकाराम भोये, संस्थांचे अध्यक्ष निलेश गाढवे, कांचनताई देशमुख, विश्वस्त आदी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्र्यांनी राज्यावरील दुष्काळाचं सावट दूर होऊ दे अशी प्रार्थना नाथांच्या चरणी केली. दिंड्यांची आणि वारकऱ्यांची संख्या वाढल्यानं भाविकांच्या सोयीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैठक घेतली. त्यात या संस्थानाच्या विकासापासून ते वारकऱ्यांच्या प्रश्नाबाबत पहिल्यांदाच मुख्यमंत्र्यांनी आढावा बैठक घेतली. यात्रोत्सवाचे चांगले नियोजन केल्याबद्दल पालकमंत्र्यांनी विश्वस्तांचे अभिनंदन केले.
यानंतर तेथे आलेल्या दिंडीतील संतांचे पालकमंत्री भुसे यांनी भेट देऊन दिंडीत सुरू असलेल्या भजनात ते मनोभावे रममाण झाले. प्रतिनिधी उमेश आवणकर, Disha News, नाशिक.